नमस्कार, balvishwa Marathi baby world सर्वांचं मनापासून स्वागत. हेल्दी बेबी फूड रेसिपीमध्ये आज आपण सात महिन्यांपेक्षा मोठ्या बाळाच्या ब्रेन डेव्हलपमेंटसाठी, बाळाची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी, बाळाच्या हाडामध्ये ताकद येण्यासाठी, भरपूर एनर्जी मिळण्यासाठी, बाळाला छान झोप लागण्यासाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाळाचं वजन पटकन वाढवण्यासाठी एक होममेड अशा प्रोटीन पावडरची रेसिपी पाहणार आहोत. ही जी पावडर आहे ही डेली तुम्ही बाळाला एक ते दोन चमचे देत असाल तर बाळाचा सर्वांगीण विकास, वजन वाढ ही खूप छान पद्धतीने व्हायला मदत होईल. वळूया रेसिपीकडे. ही रेसिपी बनवण्यासाठी मी इथे एक वाटीमध्ये घेतलेले आहेत अल्मंड किंवा बदाम. हे मी कढईमध्ये टाकलेले आहेत. ही कढई जी आहे ही लोखंडाची कढई आहे. तुम्हाला लोखंडाच्या कढईमध्ये किंवा जी जाड बुडाची कढई आहे त्यामध्ये हे अगदी लो मीडियम फ्लेमवरती हे जे बदाम आहेत हे भाजून घ्यायचे आहेत. हलकेसे याला काळसर डाग पडायला लागले की तुम्हाला हे काढून घ्यायचे आहेत. खूप जास्त भाजायचे नाहीयेत किंवा करपवायचे नाहीयेत. फक्त याचा जो एक ओलसरपणा आहे हा कमी व्हायला हवा, कारण ही आपल्याला पावडर बनवायची आहे. जेव्हा तुम्ही छान भाजून घेता तेव्हा पावडर ही छान बनायला मदत होते. त्यानंतर त्याच वाटीने मी यामध्ये घेतलेले आहेत पिस्ता. पिस्ता सुद्धा आपल्याला अगदी मीडियम फ्लेमवरती हलकेसे काळसर डाग पडेपर्यंत तुम्हाला भाजून घ्यायचे आहेत. बदाम ज्यामध्ये काढले होते त्यामध्येच मी पिस्ताही काढलेले आहेत. त्यानंतर आपल्याला त्याच वाटीने घ्यायचे आहेत काजू. काजू सुद्धा हलकेसे काळसर डाग पडेपर्यंत तुम्हाला हे भाजून घ्यायचे आहेत. लक्षात घ्या, तुम्हाला गॅस कुठेही मोठा करायचा नाही, अगदी लो किंवा मीडियम फ्लेमवरती तुम्हाला हे सगळे ड्रायफ्रुट्स भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी घेतलेले आहेत वॉलनट आणि वॉलनट सुद्धा तुम्हाला सतत हलवत हलकेसे काळसर डाग पडेपर्यंत तुम्हाला हे भाजून घ्यायचे आहेत. यामध्ये आपण जेवढे काही ड्रायफ्रुट्स वापरलेले आहेत त्याचं कोणतंही असं फिक्स प्रमाण नाहीये, परंतु जर तुम्ही ते समप्रमाणामध्ये घेत असाल तर या पावडरला एक छान प्रकारचा फ्लेवर येतो किंवा सगळे जे न्यूट्रिशन्स आहेत हे योग्य प्रमाणामध्ये मिळायला मदत होते. पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा उपलब्धतेनुसार याचं प्रमाण कमी जास्त सुद्धा करू शकता. तर इथे सगळे आपले ड्रायफ्रुट्स भाजून झालेले आहेत. यानंतर मी इथे काही सीड्स घेतलेले आहेत, ज्यामध्ये आहेत सनफ्लावर सीड्स आहेत, पंपकिन सीड्स, वॉटरमेलन सीड्स, थोडेसे तीळ आहेत, फ्लॅक्स सीड्स आहेत, त्याचबरोबर जे पिवळे तीळ आहेत ते सुद्धा आहेत. तर साधारणतः एक ते दीड वाटी असे हे मिक्स सीड्स आहेत जे आपल्याला आता याच कढईमध्ये अगदी लो फ्लेमवरती भाजून घ्यायचे आहेत. हे सतत हलवायचे आहेत, कारण हे जे तीळ आहेत हे पटकन करपू शकतात आणि त्यामुळे तुम्हाला सतत हलवत हे जोपर्यंत याला छान असं तेल सुटत नाही किंवा हे जे तीळ आहेत हे उडत नाही तोपर्यंत तुम्हाला भाजून घ्यायचे आहे. तुम्ही इथे पाहू शकता या ज्या सीड्स हे जे सीड्स आहेत यांना छान असं तेल सुटलेलं आहे. यानंतर आपण ज्यामध्ये ड्रायफ्रुट्स काढलेले होते त्यामध्येच हे सीड्स सुद्धा काढून घ्यायचे आहेत. यानंतर मी इथे घेतलेले आहे एक वाटी शेंगदाणे. बाळ जर एक वर्षापेक्षा मोठा असेल तरच तुम्हाला शेंगदाण्यांचा वापर करायचा आहे. एक वर्षापेक्षा लहान बाळाला शेंगदाण्यामुळे ॲलर्जी असू शकते किंवा बाळाला त्रास होऊ शकतो, त्यामुळे हे स्किप करायचे आहे. शेंगदाणे सुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. यानंतर मी गॅस बंद केलेला आहे आणि त्याच कढईमध्ये साधारणतः दहा ते पंधरा वेलदोडे सोलून घेतलेले आहेत. त्याचबरोबर दोन पिंचमध्ये किंवा दोन चिमूटभर असे मी इथे सॅफरन किंवा केसर घातलेलं आहे. हे सुद्धा गरम तडे कढईमध्ये आपल्याला थोडा वेळ असं भाजून घ्यायचं आहे, ज्यामुळे हे क्रंची होईल आणि पावडरमध्ये छान सगळीकडे व्यवस्थित मिक्स व्हायला किंवा बारीक व्हायला मदत होईल. तर असे हे आपले सगळे ड्रायफ्रुट्स आणि सीड्स भाजून तयार आहेत. हे गरम आहेत, तर गरम सीड्स तुम्हाला अजिबात बारीक करायचे नाहीयेत. गरम ड्रायफ्रुट्स आहेत हे बारीक करायचे नाहीत. गरम बारीक करत असाल तर ते चिकट होते पावडर किंवा थोडीशी अशी स्टिकीनेस त्याला येतो, तर ते अवॉइड करण्यासाठी तुम्हाला हे कम्प्लिटली थंड करून घ्यायचं आहे. इथे आपले सगळे जे ड्रायफ्रुट्स आहेत हे छान व्यवस्थित थंड झालेले आहेत. यानंतर मी आता मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये हे तीन भागामध्ये डिवाइड करून हे बारीक करून घेणार आहे. हे खूप जास्त आहेत त्यामुळे मी हे तीन भागामध्ये थोडे थोडे करून हे पल्स देत, तुम्ही या पद्धतीने पल्स देत हे मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. जर तुम्ही कंटिन्यू मिक्सर चालवला तर त्यावेळी काय होतं की या हे जे काही ड्रायफ्रुट्स आहेत किंवा सीड्स आहेत यामधून खूप जास्त तेल बाहेर येतं आणि त्या तेलामुळे ही जी पावडर आहे ही सुटसुटीत न बनता चिकट बनते आणि जेव्हा तुम्ही बाळाच्या खाऊमध्ये मिक्स कराल तर ती प्रॉपर मिक्स होत नाही. ते अवॉइड करण्यासाठी तुम्हाला या पद्धतीने मिक्सर चालू बंद चालू बंद करत पल्समध्ये ही जी पावडर आहे ही बारीक करायची आहे. तुम्ही इथे पाहू शकता मी कशा पद्धतीने करते आहे. तर अशी ही आपली सगळे जे ड्रायफ्रुट्स आहेत त्याची पावडर तयार झालेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता अगदी ही सुटसुटीत झालेली आहे, कुठेही चिकटपणा याला आलेला नाही. जर तुम्ही कंटिन्यू मिक्सर फिरवला तर ही अगदी चिकट होते. तर याच पद्धतीने मी बाकीची dry fruit powder आहे किंवा सगळे ड्रायफ्रुट्स आहेत हे सुद्धा बारीक करून घेणार आहे. हे जे प्रमाण आहे हे तुम्हाला एक महिना बाळाला पुरेल किंवा डेली तुम्ही एक ते दोन चमचा बाळासाठी वापरता येईल आणि एक महिन्यापर्यंत स्टोअर करता येईल एवढी पावडर ही तयार होते, जी बाळाच्या वेट गेनिंगसाठी, बाळाच्या ब्रेन डेव्हलपमेंटसाठी, बाळाची इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. बाळाला देत असताना तुम्ही ही बाळाच्या दुधामध्ये घालू शकता, बाळाच्या खीरमध्ये घालू शकता किंवा बाळाला याचे लाडू सुद्धा बनवून देऊ शकता. ही स्टोअर करण्यासाठी तुम्हाला एखादा ग्लासचा कंटेनर घ्यायचा आहे, काचेची भरणी घ्यायची आहे जी एअरटाईट असावी आणि त्यामध्ये ही जी पावडर आहे ही घालून तुम्हाला एक महिन्यापर्यंत तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. ही फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज नाही. जर तुम्ही हे जे ड्रायफ्रुट्स आहेत हे व्यवस्थित भाजले असतील तर तुम्हाला ही फ्रीजमध्ये सुद्धा स्टोअर करण्याची गरज नाही. तर अशी ही आपली dry fruit powder तयार झालेली आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी जरूर सांगा, जरूर ट्राय करा. Thank you so much for watching. Bye, see you soon with new recipe.